खरं तर आज वाई खंडाळा महाबळेश्वर तालुक्यातील मध्ये जवळजवळ त्रेचाळीस वर्षानंतर या मतदारसंघामध्ये कॅबिनेट मंत्रिपदाचं अ, पद या ठिकाणी अ, आम्हाला आबांच्या रूपाने मिळालेलं आहे. खरं तर महाराष्ट्र राज्याचे मदत आणि पुनर्वसन मंत्री म्हणून ज्यावेळी अ, नागपूरमध्ये आबांनी शपथ घेतली त्यावेळी या मतदारसंघामध्ये सर्वांना एक हर्ष झाला, आनंदाचं उत्साहाचं वातावरण तयार झालं आणि त्याच उत्सवामध्ये अ, आबांचं या ठिकाणी आज आगमन जिल्ह्यामध्ये होत आहे. हे आगमन अ, आम्ही कवठे ग्रामस्थांच्या वतीनं आणि सर्व इथल्या परिसराच्या वतीनं सर्व गावानं गुढ्या उभरून आणि दहा अकरा बैलांच्या जो जोडीनं मिरवणूक काढून या ठिकाणी जेसीबीच्या फुला जेसीबीवर फुलाचा वर्षाव त्या ठिकाणी त्यांच्यावर करण्यात येणार आहे. त्या दृष्टीनं सर्वजण उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण या ठिकाणी आहे.
कवठे ग- गावाचं आणि आबांचं एक वेगळं नातं आहे, त्या नात्याविषयी थोडंसं विस्तृत माहिती.
कवठे गावाचा आणि आबा मकरंद आबांचं नातं असं आहे की ज्या वेळेला किसनवीर आबा यांनी स्वर्गीय लक्ष्मणराव पाटील यांना राजकारणामध्ये आणलं, किंबहुना उभं केलं, तर त्या वेळेपासून खरं तर लक्ष्मणराव पाटील असतील, आबा असतील, नितीन काका असतील, हे सगळीजणच बोपेगाव त्यांचं गाव कर्मभूमी असेल, जन्मभूमी असेल, पण कर्मभूमी खरी कवठी आहे आणि ते कवठ्याचेच मानतात स्वतःला. त्यामुळं कवठेकरांनी आपल्या गावातीलच एक मंत्री झालेला आहे याचा आनंद सर्वांना गगनात मावेनासा झालेला आहे. त्यामुळे सर्वांनी आनंदाच्या उत्साहाच्या वातावरणात या ठिकाणी त्यांचं स्वागत करीत आहोत आम्ही.
अ, भविष्यामध्ये कवठे ग्रामस्थांच्या आबांच्याकडून काय अपेक्षा आहे?
कवठे ग्रामस्थांच्या अपेक्षा एकच आहेत की या ठिकाणी त्यांनी शेती पाण्याचा प्रश्न, आमच्या गावातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न या ठिकाणी आहे. शेती पाण्याचे कवठे केंजळच्या रूपानं आबा या ठिकाणी आम्हाला सोडवणूक करून शेती पा पाण्यासाठी शेतीसाठी पाणी उपलब्ध करून देतील. अनेक प्रश्न आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत, असे अनेक शिक्षणाचा प्रश्न आहे, असे अनेक प्रश्न त्या रूपानं आपण आबांच्या रूपानं आपण सोडवू.
तू एक बोल.
विनोद एक बोलू.
आज या ठिकाणी आमचे जननायक आमदार मकरंद आबा पाटील यांना कॅबिनेट मंत्रिपदी त्यांना जे खातं मिळालेलं आहे त्यामुळं आमच्या गावाला सगळ्याच आमच्या पंचक्रोशीला आनंद झालेला आहे.
बाबा, तुम्ही एक बोला.
कारण एवढं मोठं पद गेले त्रेचाळीस वर्ष नव्हतं या मतदारसंघाला, ते मिळालं, त्यामुळं आमच्या कवठे ग्रामस्थांना खरोखरी आनंद झालेला आहे. पुढे बोला.
आज मोठ्या आनंदाने गावकरी इथं जमलेले आहेत, अगदी महिला आबालवृद्ध असतील, प्रत्येकातून एक चांगल्या पद्धतीच्या भावना येत आहेत.
हां,
आपण थोड्या वेळ आगमन तर होईल, पण एक अ, सामान्य माणूस म्हणून आबाच्याकडून काय तुम्ही म्हणजे कशा पद्धतीचं मागणं आहे?
उघडे उघडे आबांच्याकडून
आबांच्याकडून आबा तर आम्हाला भरभरून देत आलेलेच आहेत. ज्या काय आमच्या अडचणी असतील त्या आम्ही सगळेजण आबांच्याकडे जातो, त्यामुळं आबांच्याकडून आता अपेक्षा अशा काही नाहीत, ते भरपूर देतातच आम्हाला.
पाण्याचा प्रश्न.
मांडलेला आहे.